झाडं तोडून अशी जागा बनवावी लागते. बघू, मला येईल ते हातात. आज ग्रीन कलर यूज करायचा आपल्याला आणि सिंगल लावायचं आहे, डबल नाही लावायचे. पॉपअप रिग जे आहे ते सिंगल लावणार आहे आज आपण. हिर मोकळे भांडा अजून. साईज साडेतेरा एम एम, बारा एम एम आणि चौदा एम एमचे. Single line, single pop-up rig, double नाही, सिंगलच, एकच. तिकडे नाही का सर?
तेल आणलंच का?
नदीचंच पाणी घ्यायचं आहे. चिखल असल्यामुळे काही आपल्याला थोडं थोडंच पाणी घ्यायला लागेल. नदीचंच पाणी घेतलंय.
नाही तर भेटलं नाही तर काय सांगू तुला? काय भेटलं का?
नदीचंच पाणी घ्यायचं आहे. जे आपण बिसलरीची बाटली आणतो किंवा घरातलं जे पाणी आणतो कॉर्पोरेशनचं, ते पाणी बिलकुल घ्यायचं नाही, कारण की मी लय वेळा ऑब्झर्व केलं त्या पाण्यावर काही मासे येतच नाही आहे.
तुला येत
का दुसरे मासे येतात, त्यांना भूक लागल्यावरती येतातच, शक्यतो नाही आला पाहिजे. दोनच फीडर आहे आज, दोन रॉड आणि दोन बॉब, बाकी नाही काय. हां.
कवडस
राहू दे राहू दे. गांजो पुढे.
हिरवे ह्याच्या बघा लागली कवडस. <laughs> आयले कवडस लय वैताग दिला राव.
मग ड्रॅग टाईट कर.
राव
खाली बघ जरा. थांबायला तिथं आहे ना याच्यावर. थोडं इथं याच्यावर. थोडा खाली आला सुटणार आहे. इथं घेऊ नको, इथं खाली खांदे आहे. हा तिथे इथं येऊ नको, तिकडे घे मासे. इथं खांदे येते.
नाही.
जा तिकडे, तिकडे जा, थोड्यावरून जा, मुळ्यांवरून तिकडे घे जा.
हा कानूसच.
मोठे काढ. वर लागलाय वा, त्याच्यामुळेच ते पळालो.
हा ना फावलू
अरे कापड कुठं रे कालचं? चांगलं आपण धुवून घेऊन ठेवलेलं कापड. आपण जाणार का साईज इकडून कशाला आलं? इकडून
पाऊस चालू झालाय. ह्या पण रोडला लागले.
ह्या पण रोडला लागले बघा. कवडस कवडस सिल्वर कलर कवडस आहे. हाल तो कोणत्या माशाला आणि लागा लागले बारीक मासे. प्रॉब्लेम असा आलाय की इथं चारा वेगवेगळा पडल्यामुळं बारीक मासे जमा झाले. हे बघा, ही पण कवडस वाटती, कवडसच लागली वाटतं. हे बघा कवडस. अरे बापरे, ही तर मोठी आहे, एक अर्धा किलोच्या आसपास असेल. हो का, आपल्या हिरवा पोपट, आपलं काही हिरवा कलर, सॉरी पोपट रिग आहे, हिरवे कलर. हे थांब, हे बघा हुकला एवढी शार्प आहे ना, कडेने जरी फिरले तरी आहे ना वार होतो. ओय रोडला पण लागलाय, झटका दिला होता, गेला वाटतं असं गेला.
चालली चालली तिकडे.
ह्या रोडला पण एक लागलाय, बारीक मासा लागला, कळून नाहीत लवकर, नुसता रोड हलवत असतो. कवडस नाही तर चिलापी असं. मी काय म्हणलं, कवडस लागली, कवडस. अरे हो, अरे हो, अरे हो, हो, फाऊल हुक झालंय, असं नाही झालं पाहिजे. हे हुक शार्प आहे आपला, त्यामुळे हुकच्या कडेने माझा फिरला तरी त्याला लगेच कॅच होतो.
बाहेर जायचं ते उचलतं ना मासा हलते. एवढं दिसतंय का?
हा, बेल तुटलेली आपली, मासा लागला ह्याला, बारीक लागलाय. या आईला या वैताग दिला राव या माशांनी. फाऊ दुसरं झालंय चुकून. सोड सोड सोड. अरे त्या चारची वाट लावली.